तिथे मनुस्मृतीतल्या श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्याला जितेंद्र आव्हाडांनी विरोध केला. याच्या निषेधार्थ आव्हाडांनी महाडमधील चवदार तलाव इथं आंदोलन केलं. त्यांनी मनुस्मृतीच्या पुस्तकाचं दहन केलं. या आंदोलनावेळी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली.
5000 वर्ष ह्या OBC ह्या सगळ्यांना शिक्षणच दिलं नाही. आमच्या आजोबा आज अशिक्षित होते तर आमची आजी अशिक्षित होती, शाळेतच जाऊ दिलं नाही. म्हणजे त्यांच्या एवढा बुद्धिमान माणूस जगात जन्मलेला नाही असं कोलंबिया युनिव्हर्सिटीत म्हटलं जातं. त्या माणसाला ह्या देशामध्ये वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, एवढी तर शोकांतिका आहे. आणि ती शोकांतिका लक्षात न घेता आपण मनूचं समर्थन करणार असू आणि मनूचे काही चांगले गुण आहेत ते आपण घेणार असू तर आपल्यासारखे मूर्ख असेल, ते पण महाराष्ट्रात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.